नारळाची आईस्क्रीम खाली कोकोनट फ्लेवर. अरे नाही आलं ना? तरी कशी खाते? आईस्क्रीम खाते. हम्म. दिसला.
हम्म.
कमेंट करा कोण आहे. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार सर्वांना, या आईस्क्रीम खायला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ.
तुझं नाही.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झालं का चहा पाणी?
आईचं आणि बाबाचं तसंच आहे.
कसं आहे? मस्त आहे.
दोघींनी अर्धी अर्धी घ्या. बाब्या त्या हातपक कसं चालत झालं तू अशी. नमस्कार सर्वांना, काय चाललंय सर्वांचं?
हम्म?
सगळे काय येते का? श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
येतच नको हे करू.
हे
दे, मी फुटून देते. तर मी हात धुवून येते. दादू, हात धुवून.
आता घे खाऊन, मग जा पहिला हात धुवायला. तिला अर्धी दे. सिद्धार्थ भाऊ नमस्कार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. झालं का चहा?
झाला का सर्वांचा चहा पाणी? इथं नाही बरोबर.
हम्म?
सगळ्याचे पडलो होता.
नमस्कार सर्वांना. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू भाऊ नमस्कार.
नमस्कार. तुमचा मोबाईल.
बलराम भाऊ हाय. भाऊजी धन्यवाद.
धन्यवाद.
काय चाललंय सर्वांचं मित्रांचं?
मोबाईल मोबाईल
आपल्या युट्यूब फॅमिलीचं काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचा चहा पाणी?
हे करते.
थोडं सगळे खाली
चहा झाला का? झाला का चहा सर्वांचा? बाय बाय. एक वेळेस का तीन वस्तू
तीन वेळेस केलं का दोन वेळेस केलं बाय? राजू भाऊ
लिहिलंय ना.
दोन वेळा केलं, धन्यवाद.
Bye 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 bye. Shri Swami Samarth सर्वांना. झाला का सायंकाळचा चहा?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विजय गोडके भाऊ काय चाललंय मॅडम? काय नाही बसलेत मॅडम.
काय नाही, बसलोय
मॅडम नाही काही बसले तुमचे.
तुमच्याशी गप्पा मारते.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
का शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचे. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा.
श्री स्वामी समर्थ. झाला का सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीचा चहा पाणी?
चहा झाला का? सायंकाळचा चहा झाला का सर्वांचा? कुठून बघताय? कमेंट कमेंटमध्ये कळवा, कमेंट करा. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. आपण कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तुम्ही कुठून नाही बघताय कमेंटमध्ये सांगा.
आता माझ्याकडे इकडं नाही का बाजून
हा, कमेंट करा.
जा जा ग तू पण हात धुवून. नमस्कार मित्रांनो, काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
कमेंट. सावकार
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कुठून बघताय कमेंटमध्ये कळवा. आम्ही कर्नाटकहून बोलतोय तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय पटपट कमेंट करा. पडली होती ना? सावकाश चप्पल कशी घातली?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. चप्पल नीट घाल, चप्पल नीट घाल.
गो बाय.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ. तरी ते नसतं वाढायचं. कपड्याच्या लढा हात पुस, हात पुस.
नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनेलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा कमेंटमध्ये. झटकून घे, झटकून घे बा. नवीन नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय करते सगळं कोणाला? Wait, wait.
ते ठेव, तिथं ठेव, मागे मागे ठेवा.
बाबा ते दे. बाबा ते दे.
काय पड काय पड काय पडलं?
काय नाही पडलं, काय नाही पडलं. आंबे पडले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सायंकाळचा चहा?
नाही पडलं आंबा. तुझ्या आंब्याचा वास येतो ना?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला
लाईक करा, शेअर करा, चॅनल
हा
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
कुठं पडला आंबा?
करा. Ashwini Somoshi comedy channel आहे.
आंब्याचा वास येतो.
चॅनल.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स नाही करत आहे. आंबा नाही फळ, पण पाल्याला आला बळ.
होय.
हो
गोकुळ भाऊ म्हणतात आंबा नाही फळ, पण पाल्याला आलं बळ.
हो, आता यायला लागला बाळ.
बाहेर यायला लागला गोकुळ भाऊ.
छोट छोट बाळ
हा कुठं गाळा? हा नाही उडाली. ह्याचा हे मँगोचं पान आहे. तुम्ही घेतल्यावर वास बघा, तर मस्त येत. आणि तुम्ही पीठ ब्रश करूया. चला.
नमस्कार सर्व युट्यूब फॅमिलीला, शुभ सायंकाळ. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भाऊ चहा झाला का?
वेगळी जात आहे का आंब्याची?
नाही नाही,
वेगळी जात नाही.
गावठी आंबा आहे. गावठीच आहे ना?
हो, गावठीच आहे.
गावठी गावाला आपल्या छोट्या छोट्या काय बोलतो बोर आहे.
बोऱ्या नाही.
छोटेले आंबे येते त्यांना. पण ह्या वर्षी त्याला, मागच्या वर्षी पण लेट झालता, या वर्षी पण लेट लेट येतो बार त्याला, पण भरपूर येतो आंबे, भरपूर येतात त्याला.
मी खाऊन घेतलं परत परत.
हे पण.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई असं टिप बाय.
Ashwini Somoshi comedy channel आहे. झाला का सर्वांचा चहा पाणी? गाणा गाण्याला हाय करा.
बाय.
नमस्कार सर्वांना. युट्यूब फॅमिलीला सर्वांना नमस्कार.
मस्ती नका करू, मस्ती करू नका.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढे का
मस्त बोलते बाळा, तू पण बोलत जा. तुझ्या आवडीचा काय खेळ, कोणते आवडतात वगैरे. गेली खाली खेळाय ती, मुलांबरोबर खेळाय गेले, मुलांबरोबर खेळाय गेले.
दाखवा तिकडे खेळतोय. गेलो.
नमस्कार मित्रांनो, झाला का चहा पाणी? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वाय टी एच एस लोक नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय दादा, झाला का चहा पाणी? ले वाय टी एच एस लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
ते विचारतो झालं का चहा पाणी तुम्हाला? चहा पाणी झाला का विचारतोय.
झाला का चहा पाणी? नाही, चहा नाही घेत दादा, आम्ही चहा नाही घेत, आत्ताच आईस्क्रीम खाली. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
गेले का?
हो झाला. असा सपोर्ट राहू द्या तुमचा.
ए काय त्यांना सांगितलं काय नका गाड्या.
लाईक डन, धन्यवाद दादा. ए गाड्या नका काढू, आजी ओरडल रे.
इकडं इकडं नाही तर मग कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की
असा सपोर्ट करत राहा.
तुम्ही या बरं इकडे चला.
पाठवा पाठवा चहा. चहाच बनवत नाही आम्ही. बकळ प्यायचा असेल तर या मग plain plain मध्ये बसून.
Ice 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 cream आईस्क्रीम खावा म्हणा दुकानातली.
दुकानात आईस्क्रीम असेल तर आईस्क्रीम खात राहा. गरमीचं आईस्क्रीम खायची भाऊ. हम्म
आईस्क्रीम आम्हाला पण पाठवा म्हणा.
काय चाललंय सर्वांचं? शुभ सायंकाळ.
तिकडे बघा किती मोठमोठे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिकडे नाही टाक टाक ते जाळी. दिसतंय?
ये ना.
Like done. पाठवा चहा.
काय चाललंय सर्वांचं? वातावरण आज थोडस आभाळ आले. रात्री थोडा हलका हलका पाऊस झाला इकडं. आले फक्त
कोण?
गाडी आली त्यांची.
ही असेल तिची बहीण.
नमस्कार सर्वांना मित्रांनो.
तिची बहीण.
झाला का सर्वांचा चहा पाणी? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळा मागे हो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला व्हिजिट करा. चला तर मग
धुतला काही फायदा नाही.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. भेटूया मग पुढच्या लाईव्हला. बाय.